या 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 बाबा या, लई दिवस झालं वाट बघायला तुमची.
माय ठणठण बाबा, हजार रुपयावर द्या पटकून ताबा.
हा. हजार नाही बापू, पाचशे नाही, हजार घे, पण माझी इच्छा पूर्ण कर.
हा. हा.
हा.
माय मी आलावच त्याच्यासाठी.
हा.
आओ, तुझ्या काय समस्या असतील, तू काय नाही, आओ तू काय असेल ते मला सगळं सांग.
हा. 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 बरं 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 बरं.
आओ, मी आलावच त्याच्यासाठी, तू काळजीच करू नको बघ.
हा. हा. पोरग पंधरा दिवस झालं माझं कामच ऐकना आलं.
ऐकत आहे माय.
हा.
आओ, हजार खोल पेटी दे हजार रुपये, नाहीतर तू वजील बघ मोठी.
हा. हा. बरं बरं बरं
पटकून हजार रुपये तर ठेव माय, तू या सगळ्या समस्या दूर करतो मी.
बरं बरं.
आओ.
बाब्या हाय तशीच हराव द्या, मला मोठं कर नका, पण माझी इच्छा पूर्ण करा.
हा. हा, नक्की नक्की.
हा, हे बघा हजार रुपये घ्या, हे बघा.
आता तर तुझी इच्छा पूर्ण नक्कीच होणार माय.
हा हा.
सांग आता तुझे काय काय तुझ्या समस्या, आता काय काय नाही.
हा ना, मी इतकी दी दोनच टेम जेवत गेला.
हा.
आता सकाळी रटावून हाणाला, दुपारी हाणाला, सांच्याला हाणाला.
माय मग ही लई मोठी समस्या आहे बघ.
हा.
आता ही समस्या माय तुझी पटकून हे करावं लागेल बघ.
हा.
या समस्याला हे पटकून केलं तरच बरं आहे, नाही तर माय समस्या खूप मोठी आहे.
हा.
मला इथून समस्या दिसाली बघ माय.
बरं बरं. हा.
तुझी समस्या नक्की मी मिटून टाकतो, तू काही चिंताच करू नको बघ.
म्हणजे हे इच्छा नाही, इच्छा आहे ते माझी पूर्ण करा.
हम्म.
हा, हजार घ्या, पाचशे घ्या, अजून घ्या लागले तर, पण माझा निर्मळ करून जा.
हा. ओम भट स्वाहा भ- ओम भट भगनी भागोदरी भगमा असे ओम भट स्वाहा. सगळ्या समस्या मायच्या मिटून जाऊ दे माय. आता कसं वाटायलंय तुला?
बरं वाटालय.
बरं वाटायलंय काय माय?
हा, शांत वाटालय.
हे बघ, हे धू जे हाय, हे धू गेल्या गेल्या सगळ्या समस्या मिटून जातील, सगळं बरं होईल बघ माय.
हम्म. हा. हा.
मी बाबा दुरून आलो मी.
बरं बरं, मी लई वाट बघू लागतो.
हा, मलाही कळू लागलं माय, मये बी जवळचे पैसे संपल ते.
हा. हा.
आता मलाही कळू लागलं, पटकून जावावंच लागतंय.
बरं बरं बरं.
मी बी त्याच्यासाठीच गडबडीनं आलो बघ माय.
बरं झालं.
माय आणखी पाचशे दे बघ.
मला आता हुडकावं लागतील.
माय हे बघ, त्या चंद्रमुखीला मीच पळून लावलं, त्या मंजुलिकेला मीच वाट लावलंय.
हा. हा. हा.
त्या चंद्रमुखी तर मग पाय धरून धरून मला आपटील तर, पण मी तिला भियाय नाही, आपण भीतच नाही माय.
बरं बरं. बरं बरं. हा.
हे तुला दिसाले की हे बघ, हा हे मंजुलिकेच्या डोळ्यात टाकलंय मी.
दिसाले दिसाले. हा.
मंजुलिकेला पळीलं, चंद्रमुखीला पळीलं, मग बकळ पाय धरून धरून ते असे वळले खर खर.
हा. हा. हा.
आपण भियाय नाही, भीतच नाही आपण.
हा. हा.
ते आपण समस्या मिटूनच टाकीत असता. हे बघ माय, ते ज्यो ज्योतिषाचा मी हिडिओ बघला आणि ते ज्योतिषाचा हिडिओ बघून मी बी आलो पटकून, असा मवाई जीव कावरा बावरा होऊ लागला.
हा. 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 बरं बरं.
पटकून जावं बोललो आपण बी.
आणि मी बी बघ पटकून आलो मी.
बाक्का झाला आल्या ते.
हा.
हा, पण म्हणजे इच्छा पूर्ण व्हाव.
तुझी इच्छा समस्या सगळ्या मिटतील माय.
हा. हा.
आता मी परत कधी येऊ ते सांग. आता हे मी दीड हजार मी उद्याच्याला खर्चतात.
हा.
आता परत कधी येऊ मी?
या अजून असंच काय संकट आल्यावर तुम्हाला कळते की.
मग दोन रोज आलाच येतो बघ माय मी.
बरं बरं
पाच चिंताच करू नको आता. काय चल मी आता, तुझ्या सगळ्या समस्या मिटल्या.
हा. बरं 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 बरं.
ठणठण बाबा द्या हजार रुपयावर ताबा.
हा.
आता आपलं काम झालेलं आहे.
हा.
आता दोन रोज आपल्याला काही गरजच नाही बघ माय बघ.
आता मला मला शांत वाटायलंय.
हा चलतो माय, येतो माय मी आता दोन रोजाला आणखी.
या, या. दुबारच्या फेरीला भेगी नाही या.